आज मुलांची खूप इच्छा होती चॉकलेट लावा केक खाण्याची. म्हटलं चला आज तुमची इच्छा पूर्ण करते. घरच्या घरी मस्त असा चॉकलेट लावा केक आणि तेही कढईमध्ये मी आज करून बघते. मुलंही खुश झाली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथं तो केक अगदी छान असा तयार झालेला आहे. इथे बघा मस्त जे चॉकलेट आहे ते एकदम एकसारख्या प्रमाणात मेल्ट झालेलं आहे, कुठेही एका जागेवर थिक झालेलं नाहीये. चला तर मग सुरुवात करूयात. आता हे जे डार्क चॉकलेट आहे ते तुम्हाला सहज अगदी कुठेही म्हणजेच किराणा दुकानामध्ये सुद्धा मिळू शकतं. हे डार्क चॉकलेट जे आहे ते शंभर ग्राम आपण इथे कट करून घेऊयात. तुम्ही हे क-, कुठल्याही कंपनीचं वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. इथे बघा शंभर ग्राम आपण साधारणतः डार्क चॉकलेट कट करून घेऊयात. हे चारशे ग्रामचं एक पॅकेट आहे आणि हे मला एकशे चाळीस रुपयाला पडलेलं आहे. आता एका चॉकलेट जे आहे ते एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात आणि यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत ते म्हणजे तूप. आता माझ्याकडे इथे बटर उपलब्ध नसल्यामुळे मी इथे एक चमचा तूप घातलेला आहे. तुपामुळे याला रंगसुद्धा छान येतो आणि यानंतर जर तुमच्याकडे बटर असेल तर बटर घातलं तरी देखील चालेल. अगदी पाव वाटी आपण यामध्ये दूध घातलेलं आहे. यानंतर एका पातेल्यामध्ये पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि हा जो चॉकलेटचा बाऊल आहे तो या पाण्यावर ठेवलेला आहे. आता पाणी उकळत असतानाच आपण यावर तो बाऊल ठेवायचा, म्हणजे वाफेवर आपलं जे चॉकलेट आहे ते अगदी छान असं मेल्ट होतं. इथे बघा मस्त आपलं चॉकलेट छान असं मेल्ट व्हायला लागलेलं आहे. आता पूर्ण जे चॉकलेट आहे ते पूर्ण मेल्ट होईपर्यंत आणि त्याला थोडासा थिकनेस येईपर्यंत आपल्याला हे जे चॉकलेट आहे ते वाफेवरच मेल्ट करून घ्यायचं आहे. आता इथे बघा बऱ्याच वेळा काय होतं आपल्या लक्षात येत नाही, त्यामुळे चॉकलेट हे पूर्ण मेल्ट न होताच आपण वाफेवरून काढून घेतो. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं अगोदर चेक करून घ्यायचं की यामध्ये कुठल्याही चॉकलेटचा एखादा खडा आहे की नाही, म्हणजेच, अ, थोडंफार जर चॉकलेट यामध्ये असेल तर थोडा वेळ त्याला तसंच वाफेवर राहू द्यायचं, म्हणजेच ते अगदी छान असं मेल्ट होतं. इथे दाखवल्याप्रमाणे अगदी आपल्याला जास्त घट्टसरसुद्धा हे चॉकलेट करायचं नाही, एकदम मस्त असं आपलं चॉकलेट तयार झालेलं आहे. इथे बघा आपण सगळ्या बाजूंनी व्यवस्थित हलवून घेतलं आणि तुम्हाला इथं वरती करूनसुद्धा दाखवलं. आता आपलं जे चॉकलेट आहे ते छान तयार झालेलं आहे. गॅस बंद करून आपण हे जे चॉकलेट आहे ते बाजूला काढून घेऊयात. आता एका चाळणीमध्ये आपण एक चमचा मैदा, पाऊण चमचा म्हणजेच अर्धी आणि थोडीशी जास्त वाटी आपण यामध्ये साखर, पिठी साखर घातलेली आहे. दोन चमचे कोको पावडर घातलेला आहे आणि अगदी पाव चमचा आपण यामध्ये बेकिंग सोडा घातलेला आहे. आता हे सब मिश्रण आहे ते पूर्ण एका चाळणीने आवर्जून तुम्ही चाळून घ्यायचं, म्हणजेच आपलं जे मिश्रण आहे ते अगदी छान असं सगळं एकजीव होतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साखरेचे जे कण राहिलेले असतात ते सुद्धा वरती राहतात. त्यामुळे हे मिश्रण आवर्जून तुम्ही चाळणीने चाळून घ्यायचं. आता यामध्ये अगदी पाव चमचा आपण पाव सॉरी पाव वाटी आपण तेल घालायचे आहे आणि यानंतर पाऊण वाटी आपण यामध्ये दूध घातले आणि हे छान मिश्रण मिक्स करून घेतं. इथे बघा, मला दूध कमी वाटते म्हणून मी यामध्ये आणखी दूध ॲड केलं. पूर्ण मिश्रण आपल्याला घट्ट करण्यासाठी साधारणतः स सव्वा ते दीड वाटी दूध इथे लागलेलं आहे. आता थोडं थोडं टाकून मी इथे एकदम एकसारख्या प्रमाणात हे जे मिश्रण आहे ते मिक्स करून घेते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही एकाच बाजूने हे मिश्रण मिक्स करायचं. तुम्ही जर दोन्ही बाजूने याला हलवलं तर याच्यात गिठोळ्या होण्याची शक्यता असते. त्यामुळे मिश्रण कधीही मिक्स करत असताना एका बाजूनेच मिक्स करायचं. इथे बघा, आपलं मिश्रण अगदी छान असं मिक्स होतं आहे. मला थोडंसं घट्ट वाटलं, यामुळे मी यात आणखी थोडंसं दूध टाकून याला अगदी छान असं एकदम मस्त तयार करते. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही हे मिश्रण छान तयार करून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण इथे छान तयार झालेलं आहे. आता इकडे कढईत आपण गरम होण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यावर एक कुठलंही तुमच्याकडे असेल ती प्लेट अगदी खाली आपण अशी गरम होण्यासाठी ठेवायची. अशा वेळी कढईची जी गरम होण्यासाठी आपण ठेवलेली असते त्यावर झाकण ठेवायचं, म्हणजे पटकन कढई गरम होते. आता इकडे गॅसची फ्लेम अगदी आपली लो आहे. आता इथे तीन वाट्या मी घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये एक मोठा चमचा भरून आपण जे मिश्रण तयार केलेलं आहे ते यामध्ये घातलेलं आहे. यानंतर आपण इकडे बघा, जे चॉकलेट मेल्ट करून घेतलेलं होतं ते थंड झालं तरीसुद्धा अगदी छान मस्त असं मेल्ट झालेलं जसंची तसं आहे, अजिबात थिक झालेलं नाही. आता एका वाटीमध्ये आपण ते मिश्रण टाकून घेतल्यानंतर साधारणतः चार ते पाच चमचे यामध्ये तुम्ही डार्क चॉकलेट घालायचं आहे. यामुळे काय यामुळे तो जो चॉकलेट लावा केक आहे तो अगदी गरम झाल्यामुळे आणखी ते चॉकलेट त्यामध्ये मेल्ट होतं आणि चवीला अगदी छान लागतं. इथे दाखवल्याप्रमाणे जो वरचा थर आहे तो अगदी आपल्याला कमीच द्यायचा आहे. म्हणजेच आपलं जे लावा चॉकलेट, आपण लावा केक जो त्याचं नाव आहे, म्हणजे जे चॉकलेट आहे ते अगदी छान मस्त असा बाहेर येईल. खालचा जो थर आहे तो थोडासा जास्त द्यायचा. आता इथे दा मी तीनही वाट्यांमध्ये हे मिश्रण टाकून घेतलेलं आहे. इथे दाखवल्याप्रमाणे तुम्ही ते टाकून घ्यायचं आणि यानंतर ह्या ज्या वाट्या आहेत त्या व्यवस्थित अशा मांडून ठेवायच्या. म्हणजेच आपले जे चॉकलेट आहे, चॉकलेट लावा केक आहे तो अगदी आपल्याला झटकन पटकन तयार होतो. हा साधारणतः अगदी मीडियम ते थोडीशी सुरुवातीला थोडीशी हाय फ्लेम करायची अगदी दोन तीन मिनटं आणि यानंतर मीडियम ते लो फ्लेमवर अगदी वीस मिनटामध्ये आपला चॉकलेट लावा केक मस्त असा छान गरमागरम तयार होतो. इथे बघा, आपला जे चॉकलेट लावा केक आहे मस्त असा छान तयार झालेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे चॉकलेट आहे ते आणि हा जो केक आहे यांचं जे कॉम्बिनेशन आहे ते खायला अगदी प्रचंड छान लागतं आणि मुलांना तर असे पदार्थ सारखे सारखे खायला खूप आवडतात. त्यामुळे तुम्ही एकदा तरी हे नक्की ट्राय करून बघा. हा जो केक आहे तो अगदी चवीलासुद्धा छान लागतो आणि मुलांनासुद्धा आवडतो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.